रोजच्या नवीन घडामोडी बघत रहा आपल्या पुष्पावंती यूट्यूब चॅनलवर. आजच आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा. नांदेडच्या धर्माबाद पोलिसांची वसंतनगर पोलीस ठाण्याच्या हद्दीत कारवाई. चोरीच्या ॲटोची डिलिंग करणारा एक संशयित ताब्यात. पुसद प्रतिनिधी. नांदेडच्या धर्माबाद पोलिसांची वसंतनगर पोलीस ठाण्याच्या हद्दीत चोरीच्या ऑटोवर कारवाई केली आहे. संशयित चोरीचे सहा ऑटो धर्माबाद पोलिसांनी जप्त केले. जप्त केलेले ते सहा ऑटो ऑटो चालकांसह धर्माबादला रवाना करण्यात आले आहे. पुसदमध्ये चोरीच्या ऑटोची डिलिंग करणाऱ्या एका संशयिताला धर्माबाद पोलिसांनी ताब्यात घेतले आहे. धर्माबाद पोलिसांची ही कारवाई दिनांक 1 जुलै 2025 रोजी सकाळपासून ते संध्याकाळपर्यंत 4:15 वाजेपर्यंत करण्यात आली होती. पोलीस सूत्राकडून मिळालेल्या माहितीनुसार धर्माबाद पोलीस ठाण्यामध्ये ऑटो चोरी झाल्याचे प्रकरणी गुन्हे दाखल झाले होते. या प्रकरणाचे गांभीर्य लक्षात घेता गुन्हे दाखल झालेल्या चोरीच्या ऑटोचा शोध धर्माबाद पोलिसांनी घेणे सुरू केले होते. शोधकार्यादरम्यान धर्माबाद पोलिसांना चोरीचे सहा ऑटो, तेही विना नंबरचे, पुसदमध्ये फिरत असल्याची खात्रीलायक माहिती मिळाली होती. त्यानंतर ऑटो चालकाचा शोध धर्माबाद पोलिसांनी घेतला होता. चोरीचे ते ऑटो चालक वसंतनगर पोलीस ठाण्याच्या हद्दीत राहत असल्याची माहिती खात्रीलायक माहिती मिळाली होती. त्या माहितीच्या आधारे धर्माबाद पोलिसांनी वसंतनगर पोलिसांना रिपोर्टिंग केले होते. त्यानंतर पोलिसांनी सकाळपासूनच शहरामध्ये पेट्रोलिंग सुरू केले होते. चोरीच्या ऑटोचा शोध घेतला जात होता. शोध मोहिमेदरम्यान गुन्ह्यातील सहा चोरीचे ऑटो पुसदमध्ये गेल्या अनेक दिवसांपासून फिरत असल्याची बाब उघडकीस आली. चोरीतील जप्त केलेले सहाही ऑटो धर्माबाद पोलिसांनी ताब्यात घेतले आहेत. वसंतनगर पोलिसांसोबत केलेल्या संयुक्त कारवाईमध्ये पुसद पोलिसांसह वाहतूक उपशाखेच्या कारकिर्दीवर प्रश्नचिन्ह निर्माण होत आहे. पुसद शहरामध्ये चोरीचे ॲटो फिरत असताना वाहतूक उपशाखेच्या पोलीस कर्मचाऱ्यांच्या कर्तव्यावर प्रश्न धर्माबाद पोलिसांनी उपस्थित केलाय. पुसद शहरामध्ये फिरणारे विनापरवाना व विना कागदपत्रांसह विना नंबरच्या ॲटो चालकांची चौकशी करावी, अशी मागणी जागरूक नागरिकांकडून आता जोर धरत आहे.